Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा सभापती राहुल नार्वेकर व भाजपाची दडपशाही विरोधात कुरुंदवाड मध्ये बोंबठोक आंदोलन करून केला निषेध. आज लागलेल्या अपात्रतेच्या निकाला निषेधार्थ कुरुंदवाड शिरोळ तालुका येथे जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा सभापती राहुल नार्वेकर व भाजपाची दडपशाही विरोधात यांच्या नावाने बोंबठोक आंदोलन करण्यात आले. यावेळी संपर्क प्रमुख दिव्यताई बडवे, जिल्हा संघटिका मंगल चव्हाण, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, उपजिल्हा संघटिका वैशाली जुगळे, तालुका संघटिका साजिदा घोरी, शहर प्रमुख राजेश्री मालवेकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख प्रतीक धनवडे, युवा सेना तालुका प्रमुख निलेश तवदरकर, माजी शहर प्रमुख राजू आवळे, युवराज घोरपडे, रामभाऊ माळी, हरी शेडबाळे, राजू बेले, आप्पा गावडे, आप्पासो भोसले, सुहास पासोबा, सुरेश बिंदगे, मिलिंद गोरे, असिफ विजापुरे, अभिनंदन चव्हाण, गणेश गुरव, बाळसिंग राजपूत, गणेश सुतार, रियाज नायकवडे, विजय भोसले, सरफराज जमादार, ओंकार बाबर, अथर्व माने, वरद कीर्तने, आदित्य चव्हाण, राहुल बाबर, वेद बाबर, विजय अडसूळ, अजिंक्य हंबर, सचिन पायमले, स्वप्नील चव्हाण, जाहीर मोमीन व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
नार्वेकरांनी निर्णय दिला. हा निर्णय खरं तर फडणवीस, शिंदे, मोदी, शहा यांच्या दबावाखाली आणि यांच्या सांगण्यावरून दिला. हा जो निर्णय दिला आहे याच्या विरोधात शिवसैनिक कदापि गप बसणार नाही. त्यांना त्यांची जाकवा जागा जागा दाखवल्याशिवाय शिवसैनिक गप बसणार नाही. आणि जर नार्वेकर कधी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर त्याला पायतानाचा हार घातल्याशिवाय शिवसैनिक कदापि गप बसणार नाही. आणि हे जर झालं, आज मी काळा शर्ट घालून आलोय, आज शर्ट मी काळा घातलाय, पण उद्या नार्वेकर दिसल त्याचं तिथं त्याचं तोंड काळं केलं जाईल, एवढंच मी आपल्याला आश्वासित करतो.
आवाज कुणाचा? shivsena अंगार है.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.